मुंबई ते गोवा अंतर अवघ्या 6 तासात पूर्ण होणार. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. मुंबई गोवा महामार्गाचे काम गेल्या 15 वर्षापासून रखडल्याने कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना नेहमीच वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. मुंबई ते कोकणचा प्रवास खडतर असतानाच राज्य सरकारने मुंबई ते गोवा अंतर कमी करण्यासाठी कोकण एक्सप्रेस वे हा प्रकल्प हाती घेतला आहे. यामुळे मुंबई ते गोवा प्रवास 6 तासात पूर्ण होणार आहे. सध्या रस्त्यामार्गे मुंबई ते गोवा प्रवासासाठी 12 तास लागतात. मात्र कोकण एक्सप्रेस वेमुळे प्रवाशांना जलद प्रवास करता येणार आहे. तसंच या महामार्गावर एकूण 14 ठिकाणाहून वाहनांना प्रवेश करता येणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने कोकण एक्सप्रेस वे हा प्रकल्प हाती घेतला असून हा प्रकल्प एकूण 376 किलोमीटर लांबीचा असणार आहे. तसेच हा एक्सप्रेस वे 6 मार्गिकांचा करण्यात येणार असून त्याची रुंदी 100 मीटर प्रस्तावित करण्यात आली आहे. या प्रकल्पासाठी एकूण 68,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. अलिबागच्या शहाबाज येथून हा महामार्ग सुरू होऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा इथपर्यंत जाणार आहे. या महामार्गावर वाहने 100 ते 200च्या वेगाने धावतील अशा पद्धतीने वेगमर्यादा नियंत्रित केली जाणार आहे. कोकणातील 22 गावातून हा महामार्ग जाणार आहे. तसेच जिथून इंटरचेंज दिला आहे तिथूनच वाहनांना बाहेर पडता येईल व महामार्गावर प्रवेश मिळणार आहे. अलिबाग तालुक्यातील शहाबाज, रोहा तालुक्यातील घोसळे, माणगाव तालुक्यातील मडेगाव, मंडणगड तालुक्यातील केळवट, दापोली तालुक्यातील वाकवली, गुहागर तालुक्यातील गुहागर, रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे, रत्नागिरी, राजापूर तालुक्यातील भालवली, देवगड, मालवण, कुडाळ तालुक्यातील चिपी विमानतळ, सावंतवाडी तालुक्यातील वेंगुर्ला आणि बांदा या ठिकाणाजवळ इंटरचेंज प्रस्तावित करण्यात आले आहेत. कोकण एक्सप्रेस वेसाठी 5792 हेक्टर जमीन संपादित करण्यात येणार आहे. यातील 146 हेक्टर वनजमीन या महामार्गात बाधित होणार आहे. यासाठी आता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने या प्रकल्पाच्या पर्यावरण मंजुरीची प्रक्रिया सुरू केली आहे. तसंच कोकण एक्सप्रेस वेमुळे कोकणातील पर्यटनाला चालना मिळणार आहे. हा महामार्ग पश्चिम घाटातील इकोलॉजिकल सेन्सिटिव्ह झोन असलेल्या 22 गावातून जाणार आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.